समाजामध्ये सुसंवाद घडवणं व समाजात धर्मप्रसाराच्या पीठाचं कार्य असल्यानं कोणत्याही वादामध्ये पीठास प्रतिक्रिया द्यायची नाही, असं प्रतिपादन सचिव शिवस्वरूप भेंडे यांनी आज केलं. शंकराचार्य पीठाच्या वतीनं हिंदुत्ववादी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांचा गौरव स्वामीजींच्या हस्ते करण्यात आला. त्यानिमित्त आयोजित कार्यक्रमात भेंडे बोलत होते. ते म्हणाले, हिंदूंच्या धर्मपीठावर आघात केल्यावर जो समाज धर्मरक्षणासाठी उभा राहिल्यानं त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी त्यांचे आभार मानण्याच्या दृष्टीनं गौरवाचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान यावेळी स्वामीजींच्या हस्ते रविकिरण इंगवले, किशोर घाटगे, बंडा साळुंखे, संदीप सासने, पराग फडणीस, शोभाताई पाटील, संभाजी साळुंखे, विश्व हिंदू परिषद अवधूत माटे, the nation first Pandurang Patil, Mathrubhumi संघटना विकास जाधव, अखिल भारत हिंदू महासभा अध्यक्ष नंदू घोरपडे, महाराष्ट्र अध्यक्ष अखिल भारत हिंदू महासभा मनोहर सोरप, विशाल पाटील, बजरंग दल शहर प्रमुख आदी हिंदुत्ववादी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला व पत्रकार यांचा सत्कार करण्यात आला. पीठाचे अध्यक्ष वकील सुरेश कुलकर्णी, सदस्य प्रसाद चिकसकर, रामकृष्ण देशपांडे व धनंजय मालू उपस्थित होते. कोल्हापूर प्रतिनिधी, मराठी S News.